में बसी चंद्र तोडून मी मनाचा पाळणा बांधून घे.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आजचा व्हिडिओ एकदम छान आणि एकदम सुंदर असा व्हिडिओ झालेला आहे आणि हा व्हिडिओ मुलं-मुली दोघांसाठी आणि कपलसाठी पण आहे, ठीक आहे. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटीपर्यंत बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करा, ठीक आहे. आणि जे काही मटेरियल आहे जसं की बीटमार्क, एक इफेक्ट्स, ऑल मटेरियल, तर सर्व लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जातील. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ठीक आहे. आणि तसंच तुम्हाला आजच्या व्हिडिओसाठी तुम्हाला टोटल 2 ॲप्स लागतील. तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. आणि तसंच तुम्ही आपल्या इंस्टा पेजला पण फॉलो करू शकता, तिथं पण तुम्हाला नवीन नवीन कंटेंट बघायला भेटतं, ठीक आहे. तर चला आता जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सर्वात आधी तर काय करायचे मित्रांनो, जे पण आपले बीटमार्क आणि इफेक्ट प्रोजेक्ट आहे यांना इनपुट करून घ्यायचे. आणि मित्रांनो तुम्ही जे पण तुमचे फोटो घेणार असाल आजच्या व्हिडिओसाठी तर तुम्ही ते क्रॉप करून घ्यायचे. आता क्रॉप कोणत्या साधारणतः करायचं, जसं की आता तुमचा मोबाईल असेल, गॅलरीमध्ये एडिटचं ऑप्शन असतं. आता खूप सारे मोबाईल्समध्ये ऑप्शन आलेले एडिटचं, एडिटमध्ये यायचे, क्रॉपमध्ये यायचे आणि ते 9.16 ही वाली फुल रेशो घ्यायची, ठीक आहे. आणि टिक करायचे आणि सेव्ह करून घ्यायचे फोटोला. अशा प्रकारे तुम्हाला जेवढे या व्हिडिओमध्ये फोटो घ्यायचे असतील तर त्यांना तुम्ही 9.16 या साईजमध्ये कट करून घ्यायचे. जर तुमच्या मोबाईलमध्ये एडिटचं ऑप्शन नसेल तर तुम्ही पिक्सार्ट ॲपमधून पण एडिट करू शकता. 9.16 या साईजमध्ये स्टोरीचं ऑप्शन असतं, तिथं स्टोरी नाव म्हणून अशा पद्धतीने साईज असते, तर ती साईज तुम्ही त्या पिक्सार्टमधून कट करू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही फोटो वगैरे कट करून घ्यायचे. जेवढे तुम्ही फोटो घेणार असाल तर त्यांना एकच साईजमध्ये आधी कट करा, ठीक आहे. जसं की मी कट केलेले फोटो अशा प्रकारे एकच साईजमध्ये फोटो कट करा. त्यानंतर तुम्हाला फोटो रूम हे ॲप लागेल, तरी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, ठीक आहे. तर इथून काय करायचं, स्टार्ट फ्रॉम फोटो नावावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचे कोणताही 8 फोटो क्रॉप करून घ्यायचे, ठीक आहे, साईजमध्ये. आता जसं की इथून मी समजा हा फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे फोटो घ्यायचा कोणता एक, ठीक आहे. आणि त्यानंतर ऑटोमॅटिक ॲनालिसिस होईल आणि तुमचं इंटरनेट ऑन ठेवा, ठीक आहे. आता नंतर इथं बघू शकता फोटो क्रॉप झालेला आहे. नंतर इथं तुम्हाला 3 नंबरला ट्रान्सपरंट ही साईज आहे, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून डायरेक्ट सेव्ह टू गॅलरी करायचे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे टोटल 8 फोटो अशा पद्धतीने फुल साईजवाले फोटो कट करायचे, ठीक आहे. जर तुम्ही बसले असेल किंवा अर्ध कट झालेला फोटो असेल तर ते फोटो चालणार नाही, फुल फोटो घ्यायचे जेणेकरून फुल आपला फोटो कट होईल, ठीक आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही टोटल 8 फोटो कट करून घ्या, ठीक आहे.
आता 8 फोटो अशा पद्धतीने कट करून घ्या. नंतर अलाइट मोशन ॲपला ओपन करा आणि हे प्रोजेक्ट इम्पोर्ट केलेले असतील तुम्ही आता. आणि इम्पोर्ट केल्यानंतर आता आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचं आहे आणि इथं आधी जो काही खालचा ग्रुप आहे याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे. तर जेवढे ब्लॅक स्क्रीनचे फोटो आहे तर यांच्यावरती सिम्पली कलर क्लिक करायचे. नंतर कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन फोटोच्या नावावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो अशा पद्धतीने घ्यायचे. वरती प्लसचं बटन दिलेले याच्यावरती क्लिक करून तुम्ही फक्त तुमचे फोटो चेंजेस करून घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने जेवढे ब्लॅक स्क्रीनचे फोटो आहे तर यांना पटापट इथून हे चेंजेस करून घ्या. ठीक आहे, तर बघू शकता आता हे सर्व फोटो मी इथून चेंजेस करून घेतलेले. नंतर बॅक यायचे, इथं बघू शकता इथं आपले फोटो लागून गेलेले. नंतर पुढे यायचे. आता पुढे जे काही बीटमार्क आहे तर यांना तुम्हाला ते क्रॉप केलेले फोटो लावायचे. त्याआधी काय करायचे, खाली हा ग्रुप आहे बघू शकता. तर आता आपला हा फोटोचा ग्रुप आहे बघू शकता, ग्रुप नंबर 2 नावाचा फोटोचा ग्रुप आहे, जे काही सर्कल आहे तर हा याचा ग्रुप आहे. नंतर एडिट ग्रुपमध्ये यायचे, तर जेवढे ग्रुप असतील बघू शकता हा ग्रुप आहे, याला पण एडिट ग्रुपमध्ये यायचे. सिम्पल इथं पण तुम्हाला ग्रुप दिसेल, याला पण एडिट ग्रुपमध्ये येऊन ओपन करायचे. खाली पण तुम्हाला ग्रुप दिसेल, याला पण एडिट ग्रुपमध्ये येऊन ओपन करायचे. जोपर्यंत ब्लॅकवाले फोटो दिसत नाही तोपर्यंत फक्त ग्रुपला ओपन करत चालायचे. आणि जेवढे ब्लॅक स्क्रीनचे फोटो आहेत सिम्पल यांच्यावरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये येऊन फोटोच्या नावावरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचे फोटो रिप्लेस अशा पद्धतीने चेंज करून घ्या. ठीक आहे, फक्त इथून फोटो चेंज करत चालायचे पटापट. ठीक आहे, वेगवेगळे. तर बघू शकता इथून मी आता सर्व फोटो चेंजेस करून घेतलेले. अशा प्रकारे फोटो चेंज करून घ्या आणि जे खालीवरती झालेले असतील फोटो तर यांना काय करायचं, तुम्ही एडिट करून घ्यायचे. जसे की हा फोटो आहे आपला, तर याला तुम्ही खाली घेऊन घ्यायचे अशा पद्धतीने. नंतर बॅक येऊन बघायचे बराबर इथं लागलेलं आहे की नाही, इथं कट झालेला दिसतोय. अजून याला तुम्ही एडिट करायचे. ठीक आहे, एडिटमधून याला अजून थोडं खाली करून घ्यायचे. नंतर इथं बघू शकता फोटो आलेले. अशा प्रकारे एक एक फोटो तुम्ही बघून घ्या आणि ते अशा पद्धतीने एडिट करा. ठीक आहे, तर पटापट आता हे फोटो एडिट करून घ्या. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही आता हे सर्व फोटो खालीवरती करून एडिट करून घेतलेले. अशा प्रकारे खालीवरती करून एडिट करून घ्या. नंतर बॅक या, इथं बघू शकता इथं आपले फोटो आता बरोबर इथं लागून गेलेले गोल सर्कलमध्ये. ठीक आहे, आता इथं आपण जे पण फोटो कट केलेले PNGमध्ये तर इथं ते आपल्याला आता बीटमार्कला लावायचे शेवटीपर्यंत. ठीक आहे, टोटल आपले 8 बीटमार्क आहे. तर म्हणून काय करायचं आता एक पहिल्या बीटमार्कवरती यायचे 3.14 सेकंदावरती प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे जे काही फोटो आपण कट केलेले असतील अशा प्रकारे फोटो घ्यायचे. आधी पुढच्या बीटमार्कवरती पुढचा पुढचा भाग कट करायचे आणि फोटोला थोडंसं या सर्कलमध्ये आपलं चेहरा येईल अशा प्रकारे घ्यायचं आहे आणि फोटोला या ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचे. ठीक आहे, आधी काय करायचं, आधी सर्व फोटो आधी लावून घ्या, नंतर आपण डायरेक्ट ग्रुपला वरती घेऊन घेऊ. ठीक आहे, तर आता अशा पद्धतीने पटापट हे बीटमार्कप्रमाणे फोटो लावून घ्या. ठीक आहे, अशा पद्धतीने मूव्ह अँड ट्रान्सफरमधून एडिट पण करू शकता खालीवरती घेऊन. ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो आता शेवटीपर्यंत जे काही सर्व बीटमार्क होते तर यांना मी इथून हे फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे फोटो लावून घ्या. नंतर हा जो काही आपला ग्रुप आहे बघू शकता वाला G.K creation नावाचा, तर याला काय करायचं, याच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर इथं क्लिक करून ठेवायचं आणि ग्रुपला पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे. इथं बघू शकता आता आपले लायरिक्स वगैरे सगळे आलेले आहे. त्यानंतर काय करायचं, आता डायरेक्ट एकदम सुरुवातीला यायचे, व्हिडिओचं प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथं तुम्हाला जिप फाईलमध्ये एक ओव्हरले व्हिडिओ भेटून जाईल. हा व्हिडिओ घेऊन घ्यायचे, ब्लेंडिंग इन ऑपॅसिटीमध्ये यायचे, लाईटिंगमध्ये यायचे आणि याला इथून स्क्रीनमध्ये करून द्यायचे. बघू शकता इथं आपला हा व्हिडिओ पण लागून गेलेला आहे. व्हिडिओचा जर एक्स्ट्रा पार्ट असेल तर इथून याला कट करून टाकायचा अशा पद्धतीने. ठीक आहे. नंतर पुन्हा बॅक यायचे, आपला इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचे आणि जो काही हा पहिला फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा पद्धतीने कॉपी करायचे आहेत. नंतर पुन्हा आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आणि अशा पद्धतीने 3.14 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि याच्यापुढे जे काही आपण हे PNG लावलेले, कट केलेले फोटो लावलेले तर सर्व फोटोंना अशा पद्धतीने हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा. तर अशा पद्धतीने शेवटीपर्यंत जे काही आता हे आपले PNG लावलेले, कट केलेले फोटो लावलेले तर यांना पटापट अशा पद्धतीने पटापट हा इफेक्ट पेस्ट करून टाका. जशा प्रकारे मी करतोय तशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करून टाका. ठीक आहे. तर बघू शकता आता मी हे सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहेत. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेलं आहे. सिम्पल याच्यावरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करून व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला छोटासा बाण आहे, ॲरो आहे, याच्यावरती क्लिक करायचे. खालचे क्वालिटी नावाचे रेसला फुल वाढून घ्यायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.